सायंकाळचे साडेपाच ते सहा वाजेपासून आमच्या इकडे ना भरपूर पाऊस आणि वादळ सुरू झाले. मग काय पटकन काय तयार होईल. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण मसाला खिचडी आणि खमंग पिठला भाकरी बनवतोय. अजून कोणते ते दोन मसाले आहे की त्यामुळे खिचडीची चव अजूनच वाढेल. पटकन मसाला खिचडी आणि पिठलं बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण कुकरला खिचडी लावून घेऊयात. यासाठी अर्धा किलो इथे मी वाळा कोलम तांदूळ घेतला आहे आणि दोनशे ग्रॅम एवढी तुरीची डाळ. वाटीचे किंवा कपच्या प्रमाणात म्हणाल तर एक कप किंवा एक वाटी एवढा तांदूळ घेत असाल तर अर्धी ते पाव वाटी एवढी तूर डाळ घेऊ शकता. तुरीच्या डाळीचं थोडंफार प्रमाण कमी अधिक करू शकता. त्यानंतर इथे अर्धी वाटी एवढे शेंगदाणे आणि यामुळेच अजून चव वाढेल खिचडीची ते दोन मसाले म्हणजे हे एक ते दीड इंच एवढा दालचिनीचा तुकडा आणि थोडंसं दगडफूल किंवा फत्तरफूल. तर इथे माझ्याकडे छोटा चहाचा टोप होता, तो टोप भरून मी तांदूळ घेतला. एक टोप तांदूळ आणि पाव टोप एवढी तुरीची डाळ घेतली आहे. तर वाटीच्या प्रमाणातही मी तुम्हाला सांगितलं आणि वजनी प्रमाणसुद्धा. आता इथे भाज्यांचं साहित्य पाहूया. दोन मोठे कांदे चिरून घेतलेले, एक मध्यम आकाराचा टोमॅटो चिरलेला, मुठभर अशी चिरलेली कोथिंबीर, दोन चमचे ठेचलेले आले लसूण, कढीपत्त्याची पानं आणि मसाल्यांमध्ये एक चमचा एवढे लाल मिरची पावडर, दोन चमचा एवढा घरचा साठवणीचा मसाला, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ. साठवणीचा मसाला नसेल तर तुम्ही एक चमचा एवढे धणेपूड, अर्धे अर्धा चमचा जिरेपूड, एक ते दीड चमचा एवढा गरम मसाला घेऊ शकता. त्याबरोबर आता आपण तांदूळ एक मोठ्या खोलगट भांड्यात असा घातला आणि तांदूळ इथे आपण थोडासा चोळून असा धुवून घेऊयात. तुम्ही कुठलाही तांदूळ घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. वाळा कोलम तांदूळाची खिचडी ही फार मस्त होते किंवा रेशनचा असेल तर रेशनच्याही तांदूळाची खिचडी छानच होते किंवा कुठल्याही तुमच्या आवडीनुसार तांदूळ निवडून तुम्ही घेऊ शकता. आता तांदूळ धुवून पाणी निथळायला ठेवले. गॅसवर आता कुकर ठेवून घेतला. यात मोठा अर्धा ते पाऊण चमचा एवढे तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर एक चमचा एवढी मोहरी चांगली फुटू दिली. त्यानंतर एक चमचा एवढे जिरेही तळतळल्यानंतर इथे जे दोन मसाले घेतलेत आपण ते घातलेत. एक ते दीड इंच एवढी दालचिनी आणि थोडंसं दगडफूल, त्याबरोबरच शेंगदाणेही घातले आणि चिरलेला कांदाही थोडंसं परतवून परतवून घेऊयात. आणि कांदा जास्त लाल करायचा नाही आहे, गुलाबी रंगावर कांदा परतत आला की त्यानंतर आता यात कढीपत्त्याची पानं घालूयात आणि त्याचबरोबर ठेचलेले आले आणि लसूण. तर इथे मी एक दहा बारा लसूण पाकळ्या, अर्धा ते पाऊण इंच आल्याचा तुकडा खलबत्त्यात ठेचून घेतला आणि तो सुद्धा आता मिक्स करून घेऊयात. आलं थोडंसं भांड्याला लागतं म्हणून असं मी खिचडीमध्ये थोडंसं कांदा परतल्यानंतर आले लसूण पेस्ट घातली आणि मग आता एखाद मिनटं चांगलं हे परतवून परतवून घेऊयात. मस्त असं परतलं की आता यात घालूया चिरलेला टोमॅटो.
आणि टोमॅटोसुद्धा मस्त असा मऊ होईपर्यंत परतवून घेऊयात. जास्त न मऊ होता अगदी थोडासा टोमॅटोचा रंग बदलत आला हलका हलका की तेव्हा आता यात घालूया बटाटा. चिरलेला बटाटा मी इथं असा पाण्यात ठेवला होता. सुरुवातीला बटाटा दाखवायचं मी विसरले. तर इथे बटाट्याची अशी मी काप करून घेतले. तुमच्या आवडीनुसार तुम्ही बटाट्याच्या फोडी चिरून घेऊ शकता. तर आता इथे धुवून घेतलेला बटाटा घातला आणि बटाट्यासोबतच थोडीशी कोथिंबीरही घातली आणि हे अजून अर्धा ते एक मिनटं थोडंसं मिसळून घेऊयात, चांगलं परतवून घेऊयात. बटाट्याच्या कापला मस्त या मसाल्यांचा अर्क लागतो तोपर्यंत थोडंसं परतवायचं. आणि आता इथे घालूयात काही पावडर मसाले. अर्धा चमचा एवढी हळद घालूयात, त्यासोबतच लाल मिरची पावडर आणि त्याचबरोबर साठवणीचा मसाला आणि चवीनुसार मिठामधून अर्ध मीठ आता वापरायचे आणि अर्ध मीठ नंतर घालूयात. आता पावडर मसाल्यासोबत सुद्धा मंद आचेवर हे परतवून घ्यायचं. आता पावडर मसाले थोडेसे करपतील म्हणून यात घालूया आपण अगदी पाव वाटी एवढं पाणी आणि सर्व हे मिक्स करून घेऊयात. पावडर मसाले घातले तेव्हा गॅस अगदीच मी मंद आचेवर केला होता आणि आता थोडंसं पाणी घातल्यावर गॅस मध्यम आचेवर करून पुन्हा हे मिसळून घेऊयात, म्हणजे मसालेही मस्त असे शिजतील. तर मस्त असं मसाल्याला तवंग आला आहे, तेल सुटलं आहे तोपर्यंत परतवून घेतला. आणि आता यात घालूया आपण पाणी निथळून घेतलेले तांदूळ. एक दहा मिनटं तांदूळ भिजू द्यायचा, जास्त न भिजू देता. तुम्ही बासमती राईस घेत असाल तर वीस ते पंचवीस मिनटं भिजू द्या. आता सर्व हा तांदूळ मस्त मिक्स करून घेऊयात आणि चांगलं या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची. ही पद्धत मात्र नक्की करायची, याने खिचडीला मस्त अशी चव होते आणि खिचडी छान शिजते. तर चांगलं मसाल्यामध्ये परतवून परतवून घेतलं आणि मंद ते मध्यम आचेवर चांगलं मिक्स केल्यानंतर आता यात घालूया आपण पाणी. तर इथे बाजूच्या बर्नरवर मी पाणी गरम करून घेतले होते. जसे की आपली एक वाटी तांदूळ असेल आणि अर्धी वाटी किंवा पाव वाटी डाळ असेल तर यासाठी अडीच वाटी एवढं पाणी घालायचं. तर इथे मी चहाचा टोप घेतला होता छोटा, त्या टोपानेच तांदूळ मोजून घेतले होते. तर एक टोप एवढे माझा तांदूळ होता आणि पाव टोप एवढी तुरीची डाळ, त्यासाठी इथे मी अडीच टोप एवढं पाणी घातलं. एक दहा मिनटंच तांदूळ भिजला होता. तांदूळ जर जास्त वेळ भिजला असेल तर तुम्ही इथे एक दोन टोप किंवा सव्वा दोन टोप एवढं पाणी घालू शकता, म्हणजे दोन वाटी किंवा सव्वा दोन वाटी एवढं पाणी घालू शकता. तर इथे गरम पाणी घालून चांगलं मिक्स करून घेतलं. गॅस मोठ्या आचेवर केला, वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर घातली आणि मस्त असं मिसळून घेतल्यानंतर मस्त अशी याला खळखळ उकळी आली की आता कुकरचं झाकण बंद करायचं आणि मग नंतर शिटी लावून एक दोन शिट्या होऊ द्यायच्या. तुमच्या कुकरच्या शिट्या लवकर होत असेल तर दोन ते तीन होऊ द्या, उशिराने होत असेल तर एका शिट्टी झाली तरी काही हरकत नाही. आता इथे मी पिठलं बनवून घेऊयात. यासाठी गॅसवर कढाई ठेवून घेतली. खिचडी शिजते तोपर्यंत इथे पिठलंही मस्त तयार होईल.
यात घातलं एक पाव चमचा एवढे तेल. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, एक चमचा जिरे आणि एक पाच ते सहा लसूण पाकळींची अशी बारीक काप करून घेतले. कढीपत्त्याची पानं घातली, थोडंसं हिंग, चरचरीत फोडणी झाल्यावर मिरची घालूयात आणि मस्त अजून हे परतवून परतवून घेऊयात. मिरची अशी मस्त करपल्या गेली की लालसर अशी मिरची होत आली की तेव्हा घालायचा कांदा आणि कांदाही अजून अर्धा ते एक मिनटं परतवून घेऊयात. कांदा जास्त लाल करायचा नाही आहे. सुरुवातची फोडणी चांगली चरचरीत होऊ द्यायची तेव्हा कांदा घालायचा आणि कांदा थोडासा गुलाबी रंगावर परतला की तेव्हा इथे मी एक लहान आकाराचा टोमॅटो घातला चिरलेला किंवा अर्धा टमाटा घातला तरीही चालेल. यासोबतच पाव चमचा एवढी हळद आणि चिरलेली कोथिंबीर घालूया फोडणीतच आणि चांगलं पुन्हा एकदा परतवून घेऊयात. मस्त परतलं की आता यात घालूया आपण बेसनाचा घोळ. तर इथे बेसनात मी पाणी घालून असा हा पातळसर घोळ बनवून घेतला होता. एक तीन ते चार लोकांना पुरेल एवढं पिठलं होतं. खिचडीसोबत मी एवढं पिठलं बनवलं आहे आणि मस्त असं यात मिक्स करून घेऊयात आणि वरून चवीनुसार मीठ घालूयात. तर आता वरून पाणी न घालता तोच मी बेसनाच्या घोळमध्येच हे चांगलं मिक्स करून घेऊया घेते आणि मध्यम आचेवर हे एकसारखं मिसळत राहायचं आहे. चांगलं हे मिक्स करून घेतलं की याला आता गदक आला म्हणजे उकळी फुटली की मंद आच करून यावर झाकण ठेवायचं एक चार ते पाच मिनटं आणि मस्त पिठलं शिजवून घ्यायचं. तर पिठलं अजून पुन्हा एकदा हटवून घेतलं तर हे पहा तुम्ही पाहू शकता मस्त असं पिठल्याला वरती साय आली आणि पिठलंही मंद आचेवर एक दोन मिनटं शिजू देऊयात झाकण ठेवून अजून. आणि आता भाकरी करून घेऊयात. तर भाकरीसाठी आधीच तवा गरम करून घेतला होता. भाकरी थापून झाल्यानंतर आता यावर पाणी लावून घेऊयात. पाणी लावल्यावर असं पाणी थोडंसं सुकत आलं की तेव्हा मात्र आपण भाकर उलट करायची. तर इथे हा तेलाचा तवा होता म्हणून थोडीशी भाकर सरकत होती. तर हे पहा थोडंसं पाणी सुकत आलं की तेव्हा भाकर उलटायची, म्हणजे भाकर या बाजूने मस्त अशी भाजल्या जाते. आता अजून दोन ते तीन मिनिटानंतर भाकर पाहायची उलट करून. जिथे वाटत असेल की भाजल्या गेली नाही आहे तिथे असं हे भाजत राहायचं आहे कडानी, हे पहा. आणि या पद्धतीने मस्त अशी भाकर भाजून घ्यायची आणि गॅस आता मोठ्या आचेवर करून भाकरी उलटी करायची आणि मोठ्या आचेवर मस्त असं याला पापड येतो. तर हे पहा भाकर खाली बसली की पुन्हा टम्म अशी भाकर फुगते आणि मस्त असं जिथून वाफ जात असेल तिथून दाबून मस्त अशी खरपूस खमंग भाकरी भाजून घ्यायची. तर याच पद्धतीने मी इथे दोन ते तीन भाकरी बनवून घेतल्यास खिचडी आहे म्हणून. आणि मस्त अशी भाकरी आणि खमंग पिठलं आपलं तयार आहे. भाकरी छान अशी भाजली गेली आहे. गरमागरम खिचडी ही तयार आहे. सर्व करूयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी खिचडी आपली शिजली आहे. एकन एक दाणा एकन एक भाताचा शीत मोकळा असा झाला आहे, तुम्ही पाहू शकता.
अगदी मुरमुऱ्यासारखी सुटसुटीत खिचडी आपली तयार आहे. गरमागरम खिचडी सर्व करूयात आणि सोबतच खमंग रुचकर असं पिठलं. आणि इथे मी थोडेसे सोयाबीनही तळून घेतले होते. भर पावसात गरमागरम पिठलं, बाजरीची खरपूस भाजलेली भाकरी, सोयाबीन, मसाला खिचडी, लोणचं, पापड, वाह क्या बात आहे. जास्त करून गावाकडे असं रात्रीचं जेवण असतं, सहसा करून खानदेशामध्ये. रेसिपी आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.